त्यांचा गेल्या 2 दिवसाखाली नियोजित दौरा ठरला, त्याप्रमाणे दौरा अतिशय नियोजित सुव्यवस्थितरित्या चालू होता आणि या ठिकाणी नागरिक हे शिवसेना भवन येथे त्यांच्या अडीअडचणी घेऊन सन्माननीय मंत्री महोदयांना भेटायला आले होते. याच वेळेस बाजार समिती निवडणुकीच्या धर्तीवरती दोन्ही आमदार सुभाषबापू देशमुख आणि विजय मालक देशमुख हे देखील येऊन सन्माननीय पालकमंत्री यांची भेट घेतली आणि यानंतरचा पुढील दौरा हा प्रशासकीय जे आपली नियोजन भवन बैठक त्या ठिकाणी ठेवलेली आहे त्या ठिकाणी भरत शेठ हे तिथून पुढं जाणार होते. टाईमशीर व्यवस्थितरित्या हा दौरा हा चालू असताना काही समाजातून काही पक्षातून जे ज्यांची हकालपट्टी झाली आहे, ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली, ज्यांनी महायुतीशी गद्दारी केली, अशा लोकांनी या ठिकाणी 10 ते 15 जण टोळके आले आणि त्यांनी भरत शेठ समोरच अरेरावीची भाषा त्यांनी सुरुवात केली आणि एक प्रकारचं चांगल्या दौऱ्याला नागरिक या ठिकाणी हजारो उपस्थित होते, त्यांचे प्रश्न हे भरत शेठ सोडवत होते. अशा टायमाला एक मीडियाच्या समोर किंवा एक जनतेसमोर एक चुकीचा मेसेज जावा आणि हे दौरा या ठिकाणी गालबोट लावण्याचा प्रयत्न जे स्वतःला एक स्वतः स्वयंघोषित पदाधिकारी म्हणून समजतात अशा लोकांनी केलेला आहे. याबद्दल आम्ही त्याबद्दल पक्षाच्या वरिष्ठांना आणि पोलीस प्रशासनाला याबद्दल कळवलेलं आहे.
कोण होते पदाधिकारी, माजी पदाधिकारी, काय नाव?
जे माजी शहर प्रमुख आहेत, ज्यांना पक्षातून हकालपट्टी केलेली आहे, अशा आणि काही त्यांच्यासोबतच्या त्यांच्या जवळच्या टोळक्यांनी अशा पद्धतीचं हे वातावरण या ठिकाणी गढूळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मनोज शेजवाल हे विधानसभेमध्ये आडम मास्तर असतील किंवा वेगवेगळ्या पक्षांना पाठिंबा दिला, यामुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी झालेली आहे. ते सावंत समर्थक म्हणून या Solapur जिल्ह्यामध्ये काम करतात आणि सावंतांनी या अगोदर एक कोकणातून येऊन एक मंत्री या ठिकाणी किंवा कोकणातून येऊन जर एखाद्याने पश्चिम महाराष्ट्रात आमच्या जिल्ह्यामध्ये ढवळाढवळ करू नये असं स्टेटमेंट तानाजी सावंतांनी आधी दिलं होतं आणि त्यांच्या हस्तक आज भरतशेठ गोगावले आलेले असताना त्यामुळे जाणून बुजून या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुमच्या अंगावर देखील धावून येण्याचा प्रयत्न केला, तुमची गच्ची पकडण्याचा प्रयत्न केला असं देखील बोलत होते, काय नेमका प्रकार घडला?
नाही, त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते, भरत शेठच्या बाजूलाच मी होतो, परंतु त्या ठिकाणी शिवीगाळ करण्याचा प्रयत्न, ढकलाढकली करण्याचा प्रयत्न, एकंदरीत पक्षाच्या शिस्त ज्यांना माहीत नाही अशी लोकं या ठिकाणी गोंधळ घालण्याचा जाणून बुजून सावंतांच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या या ठिकाणी सावंत गटाचं काम करणाऱ्या लोकांनी हे केलेलं आहे.